नमस्कार मित्रांनो, मी Santosh Padyal, Santosh Padyal व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो मित्रांनो. आणि आज प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी आणि सगळ्यांना माहिती आहे प्रजासत्ताक दिन म्हणजेच काय, तर जी घटना लिहिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रथमतः वंदन करतो. आणि मित्रांनो खरोखर छत्रपतींना वंदन करतो, कारण छत्रपती हे आमचे दैवत आहे महाराष्ट्राचे आणि या देशाचे सुद्धा म्हणायला हरकत नाही. आणि त्यामुळेच आज प्रजासत्ताक दिनाचा झेंडावंदन म्हणून जो कार्यक्रम आहे तो कुठे असतो तर आपल्या कोंगळे ग्रामपंचायतीत. कारण का सातांब्यातली शाळा ही बंद झालेली, तीच मोठी खंत वाटते मनाला, दुःख अंतकरणातून दुःख किंवा अश्रू येत असतात. शाळा बंद झालेली आहे आणि कार्यक्रम होत नाही ती, आणि म्हणूनच आम्हाला कुठे जावं लागतंय तर खाली कोंगळ्याकडे जावं लागतंय, जिथे दोन ठिकाणी झेंडावंदन होतं. आणि आज कार्यक्रम बघूया आपण. तर म्हणजे आता आपण आलो कोंगळे येथे आणि माझ्यासोबत आहेत सर, शाळेतले गुरुजी, अगदी मस्त पोशाख करून आले आहेत, कारण का आज प्रजासत्ताक दिन आहे. आणि ग्रामपंचायतीच्या आता आपण इथे झेंडावंदन करणार आहोत. आणि ग्रामपंचायतीमधले आपल्या ग्रामसेविका महाडिक मॅडम सुद्धा उपस्थित झाले आहेत. सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा या प्रजासत्ताक दिनाच्या. जिग्नेश सुद्धा आहे. आणि आपली शाळेतली मुलं काय करतायत, तुमची कसली तयारी चालू आहे रे? तुमची तयारी कसली चालू आहे ते तर सांगा, बोला की.
बोला रे.
ए तुम्ही दोघांनी काय भाग घेतलाय? भाषण. आणि दुसरं काय? सलामी कोण देणार आहे?
कपडे चेंज झाले का?
कपडे चेंज झाले.
सलामी दोघे जण. मग बोला की. तर हे घे झेंडा आपल्या बांधण्याची तयारी. गुरुजींनी अगदी झेंडा बांधण्याची कला एक वेगळी आहे, लक्षात घ्या. मला वाटतं गुरुजींनी त्याची प्रॅक्टिस केलेली आहे पूर्ण दिसते. आपल्या शाळेचे अध्यक्ष आहे बघा, अगदी सेवेचा भाग म्हणून मुलांचे शूज सुद्धा बांधण्याचा त्यांनी अगदी वाटा उचललेला आहे. त्यामुळे आज त्यांना सुद्धा प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा खूप खूप. आणि शाळा सगळी डिजिटल बनवली, आपल्याला कलरिंग सगळं केलेलं दिसतं आपल्याला बघा, सगळं छानपैकी रंगवलेली आहे, सजावट केलेली आहे.
म्हणजे आपण आता कोंगळे शाळेत आहोत. त्यांचा कोंगळे शाळा कशा प्रकारे डिजिटल बनवलेली आहे ती आपल्याला मला वाटतं जास्तीत जास्त माहिती आपल्या शाळेचे गुरुजी हे सांगतील. मी सर बोलत नाही, खास करून गुरुजीच बोलतो, सवय गुरुजी असल्यामुळे. ठीक.
आपली ही जिल्हा परिषद शाळा कोंगळे या शाळेचा यावर्षी अमृत महोत्सवी वर्ष आपण साजरं करत असताना शाळा 2 वर्षापूर्वीची शाळा आणि आत्ताची शाळा यामध्ये आपल्याला झालेला जो बदल आहे हा या ठिकाणी दिसून येतो आहे. शाळेतल्या गावातल्या लोकांचं सहकार्य, मुंबई मंडळ असतील, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष असतील, सर्व सदस्य, ग्रामपंचायतीचे सन्मान्य सर्व सदस्य, सरपंच मॅडम या सर्वांच्या सहकार्याने आपण ही शाळा डिजिटल करण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले आणि मदत भरघोस अशी मदत करून आपण ही डिजिटल शाळा केलेली दिसते. विद्यार्थी गुणवत्ता वाढीसाठी आम्ही सतत झटत असतो. त्यासाठीच हे सगळं डिजिटल सगळं कॉम्प्युटर आहे, स्मार्ट TV सुद्धा आपल्याला ईश्वरचं देणं ही एक मुंबईमधली ट्रस्ट आहे, त्यांच्या माध्यमातून मिळालेली आहे. ही रंगरंगोटी सगळी केलेली दिसते, त्या ग्रामस्थांच्या सहकार्यातून आपल्याला झालेली दिसते. पलीकडे एक आपला डिजिटल वर्ग आहे, बाहेरच्या भिंतीसुद्धा बोलक्या आहेत, याचा मुलांना नक्कीच आपल्या दैनंदिन जीवनामध्ये शिक्षणामध्ये उपयोग होईल या दृष्टीने आम्ही सतत प्रयत्नशील करत असतो. यामध्ये सर्व ग्रामस्थांचा आणि मुंबई मंडळांचा मोलाचा असा वाटा आहे. ग्रामपंचायतीचं सहकार्य आम्हाला वेळोवेळी असतं आणि शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय राजेंद्र पाटील तसंच मी स्वतः आणि आमच्या प्रियांका ओसावे मॅडम या 3 शिक्षक आम्ही या ठिकाणी कार्यरत असून एक चांगली उत्तम शाळा कशी बनावी त्याचे एक उदाहरण आम्हाला या ठिकाणी आम्ही तयार केलेलं आहे. माननीय गट शिक्षण अधिकारी बळवंतराव साहेब हे सुद्धा परवा 24 तारखेला गट संमेलनाच्या निमित्ताने शाळेमध्ये उपस्थित झाले आणि शाळेची गुणवत्ता तसंच शाळेची रंगरंगोटी पाहून अतिशय समाधान व्यक्त केलं आणि शिक्षकांच्या आणि ग्रामस्थांच्या पाठीवरती कौतुकाची थाप त्यांनी टाकले. हेच आमच्या स्मार्ट शाळेचं खरं यश आहे हे आपण दिसून येतं. धन्यवाद.
तर गुरुजींनी अत्यंत अशी खूप महत्त्वाची माहिती दिली आहे आणि खूप चांगल्या विचार मांडलेले आहेत. खरोखर शाळेसाठी त्यांनी कसा शाळेचा दर्जा वाढावा हेच या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर आपण आता पुढचा कार्यक्रम बघणार आहोत.
विजयी विश्व तिरंगा प्यारा झंडा तारे मनगटे खेळते खेळ जीवघेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भारत माता की भारत माता की भारत माता की
जय. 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 वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. प्रजासत्ताक दिनाचा विजय असो. प्रजासत्ताक दिनाचा विजय असो. प्रजासत्ताक दिनाचा विजय असो.
छोट्याशा सभेमध्ये विद्यार्थ्याची भाषणं, बालसभा होणार आहे आणि आपल्याला संविधान या ठिकाणी म्हणायचं आहे. सगळ्यांनी मिळून एकत्र संविधान म्हणायचं आहे. अगोदर स्वागत समारंभ घेऊया, नंतर आपल्याला सगळ्यांनी संविधानासाठी उभं राहायचं आहे. रे पुढं संविधान के लिए तैयार. एक साथ कुठे गया? एक साथ संविधान शुरू करेंगे, शुरू कर.
आम्ही भारताचे लोक भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जेदार संधी समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तित्व एकता व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांच्या स्वनिर्मितपणा प्रोत्साहित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अनुमोदित करून स्वतःवर अर्पण करीत आहोत. जय हिंद.
शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष जयजी कासारे हे उपस्थित झालेले आहेत. मी मुख्याध्यापकांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते पुष्प देऊन त्यांचं या ठिकाणी यथोचित असं शाळेच्या वतीनं स्वागत करावं. फोटो घे. आपल्या गावचे असे आमचे मित्र संतोषजी पड्याळ हे उपस्थित आहेत. मी सरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्यांचे या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करावं.
तसंच
Good morning everyone. My name is Chaitali. Today is 26 January 2025. We are celebrating 76th Republic Day. At first, I wish you all a very happy Republic Day. Dear friends, Republic Day is a national festival of India. On this day, 1950, the Constitution of India. The Constitution is Supreme Law India. Thank you.
आदरणीय मुख्य अतिथि, प्रधानाचार्य महोदय, सभी शिक्षकगण और मेरे प्यारे देशवासियों, सभी को 76वें गणतंत्र की हार्दिक शुभकामनाएं। आज का दिन हमारे लिए बहुत गौरव का दिन है। इस दिन के लिए देशभक्त बलिदानों ने देश के लिए जीवन का बलिदान कर दिया, तब जाकर 15 अक्टूबर 1947 को हमारा देश आज़ाद हुआ। उसके बाद भी देश को उचित कानून व्यवस्था नहीं थी। संविधान निर्मितियों ने संविधान निर्मित का कार्य किया। इतना बोल के मैं मेरे दो
धन्यवाद. छान छान.
अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र, आज मी तुम्हाला 26 जानेवारी याविषयी काही दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकाल अशी माझी नम्र विनंती. 26 जानेवारी हा दिवस प्रत्येक भारतीयाचा सन्मानाचा व उत्साहाचा दिवस आहे. त्यामुळे सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस प्रत्येक भारतीयाचा सन्मानाचा उत्साहाचा दिवस आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारताचे संविधान अनमोल करण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान सभेचे हे आपल्या देशाचे शिल्पकार आहेत. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाचा राज्यकारभार संविधानानुसार सुरू करण्यात आला. संविधानाने आपल्या मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. देशाला स्वातंत्र्य व प्रजासत्ताक करण्यासाठी अनेक क्रांतिकारांनी आपल्या जीवाची पर्वा केली नाही. आजही सीमेवर अहोरात्र मातृभूमीच्या सेवेसाठी सज्ज आहेत. जाता जाता मी एवढेच बोलते, दे सलामी या तिरंगेला, ज्यामुळे तुझी शान आहे. हा नेहमी उंच राहू दे जोपर्यंत तुझ्यात जीव आहे.
हो.
व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे बसलेल्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार.
वा वा, नमस्कार.
26 जानेवारी 1950 रोजी भारतीय राजघटना लागू झाली हे आपणा सर्वांना माहिती आहे. तेव्हापासून आजपर्यंत सर्व भारतीय दरवर्षी प्रजासत्ताक दिन साजरा करतात. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारतीय राजघटना लागू, भारताला ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. इतके बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरोबर आहे? ती सगळ्यांचंच असतं.
हे झालं ॲक्च्युली, सगळे बसलेले खुर्चीवर आहेत, त्यांना पण
बोला, सांगा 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 सांगा. ही जी उभं ही दिलंय ना तुम्हाला, केलंय ना, ही आपण कशाला केलंय माहिती आहे का? ही टाका वस्तू होतं बघा, ही सॅनिटायझरचं होतं माहिती आहे, कोरोनातलं. ती टाकून देण्याची वस्तू होती. ती खास म्हणजे तुम्हाला धीर यावा हा हेतून हे बनवलाय. धीर यावा, त्याला जर हात लावला का नाही, आपल्याला आईचा हात असल्यासारखं वाटतं इथं जवळ आपल्याला कळलं, धीर येतो, म्हणजे थरथर कापत नाही आपण. बघा इथं राहिले, त्यासाठी बनवलंय, बाकी काय नाही. आणि काय असतं, बसून सगळ्यांना बोलता येतं, पण उभा राहिले की तसं होतं. आणि ही जी लहानपणापासून जी कला असते ना, ती एक उपजत असते लहानपणापासून, प्रत्येकामध्ये ती नसते, पण आपण प्रयत्न करायचा. प्रयत्न कधी सोडायचा नाही, यश मिळणारच कधी ना कधी. मिळते की नाही? प्रयत्न अंती परमेश्वर, यश मिळतं आपल्याला, यश मिळणारच आहे कायम. त्यामुळे प्रयत्न कधी सोडायचा नाही. इथे येऊन आज 100% थोडे असं अध्यक्ष 100% मुलं येऊन बोलले, हेच आपल्यासाठी खूप मोठं यश आहे. कारण इथे येऊन बोलणं काही सोपी गोष्ट नसते. आपण सर्व छान बोललात, इंग्रजीमध्ये काही बोलून विद्यार्थी बोलले, हिंदीमध्ये बोलले, मराठीमध्ये. जान्हवी आज सगळ्यात उत्तम बोलली, मला आवडलं, कारण ती येऊन उभा राहायची काय नाही, पण आज जान्हवी, मनस्वी या छान बोलल्या. सानियाचं जरा प्रगती हवी मला पुढच्या वेळी, नक्की होणार. आपण सर्वांनी छानपैकी भाषणं केली, कळलं? आपल्या गावचे पोलीस दादा सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, आणि शाळा म्हटलं की त्यांच्या मनामध्ये एक आवड असते तर, आणि व्हिडिओ बनवतात ते, अतिशय छानपैकी व्हिडिओ बनवतात. ज्या ज्या नाविन्यपूर्ण ज्या गोष्टी आहेत त्या लोकांना मुंबईमध्ये सारख्या ठिकाणी या समजत नाही, त्या कळावेत हा हेतू त्यामागचा असतो. आणि ते आपल्याला या ठिकाणी थोडक्यात प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा व मार्गदर्शन करते.
हा, हॅलो. असंच बोलतो, माईक नको. सर्वांना सर्वप्रथम सर्व काळ आणि सर्व दिवस शुभेच्छा, कारण का आपल्यासाठी प्रत्येक दिवस हा सोन्याचा आणि उत्तमाचाच असतो बालमित्रांनो. कारण का मगासपासून बघतोय बऱ्याच जणांनी भाषण केलं आणि ते भाषण केल्याच्या नंतर मी काय बोलू हा मला प्रश्न पडलेला आहे, बरोबर ना? स्वराजनी मला वाटतं रेवाळे बेबी, तिचा खणखणीत आवाज ऐकून असाच घरी आवाज असतो ना, बरोबर ना? हा, मला वाटतं आई पण त्यांच्या मातोश्री बसलेल्या आहेत. तर प्रथमतः महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजीराजे यांना वंदन स्मरण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. आणि आज आपला कितवा आहे प्रजासत्ताक दिन? कितवा आहे?
मुलांनो, मग तेच मी विचारतोय ना, 76वा प्रजासत्ताक दिन आहे, तर या 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आज आपण सर्व मंडळी, ग्रामस्थ, तसेच व्यासपीठावर बसलेली सर्व मान्यवर, अध्यक्ष, शाळा मुख्याध्यापक, तसेच वसावे मॅडम, गुरुजी आणि हे सगळेजण, उपाध्यक्ष, बाकी इतर ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, साळवी म्हणून हे सगळेजण जमलेले आहेत. तर यांना सगळ्यांना अगदी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आज आपण कार्यक्रमासाठी आलात त्याबद्दल सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो.
जे विद्यार्थी कुठे जातात, कुठे चमकतात हे लोकांनाही समजलं पाहिजे, हा हेतू यामागचा असतो. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे मला सांगायला अभिमान वाटतो की आपल्या कोंगळे गावामधली एक विद्यार्थिनी ही अशी आहे की दापोली तालुक्याचे कबड्डीची कप्तान होऊ शकते, इथपर्यंत आपला प्रवास आहे. दापोली तालुक्यामध्ये जी 7 मुलींची टीम तयार केली, त्या 7 मुलींची कप्तान म्हणून ज्याची निवड झाली आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खेळण्याचा ज्या मुलीला मान मिळाला आणि बेस्ट रायडर म्हणून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तिची निवड झाली, अशी ही श्रेया उत्तम साळवी या विद्यार्थीचा गौरव आज आपल्या शाळा समितीचे अध्यक्ष आणि पोलीस पाटील, मुख्याध्यापक यांच्या उपस्थितीमध्ये शाल, श्रीफळ आणि देऊन तिचा सन्मान करावा असं मी अध्यक्षांना विनंती करतो. एक बेस्ट रायडर आणि ज्या दिवशी दापोली तालुक्याच्या स्पर्धा झाल्या त्याच दिवशी साहेबांनी सांगितलं पालकांच्या समोर, या मुलीला दापोली तालुक्याची कप्तान केली गेली पाहिजे आणि तिला जिल्ह्यामध्ये सुद्धा कप्तान झाली. आणि डेरवण या ठिकाणी आंतरराष्ट्रीय स्पर्धा ज्या झाल्या त्या स्पर्धेमध्ये बेस्ट रायडर म्हणून जिची निवड झाली. मी पालकांना विनंती करणार आहे की हिचं जी कला आहे या कलेचा कुठे ना कुठे भविष्यात उपयोग व्हावा या दृष्टीने दापोली तालुक्यामध्ये मुलींचा जो कबड्डीचा संघ आहे त्यामध्ये पालकांनी जाऊन, मी त्यांच्याबरोबर आहे मदतीला, मुख्याध्यापक मी आहे, त्या मुलीला पुढे घडवण्यासाठी आपण प्रयत्न करूयात अशी मी सर्वांच्या वतीने विनंती करतो.
तुला खूप खूप शुभेच्छा आणि पुढील प्रवासासाठी सुद्धा.
माननीय शिक्षणाधिकारी आणि शिव साहेबांनी सुद्धा तिची कबड्डी आवर्जून पाहिली थांबून, बेस्ट खेळली, परंतु एक 3 पॉईंटनं ती हारली. शेवटी एकीचं बळ असतं, एकीच्या जीवावरती काही होत नाही. सगळी एकीने जर केलं तर सगळं होऊ शकतं. हे संघाचं सगळ्यांचं एक बळ लागतं आणि एकटी एकदम बेस्ट खेळली, 3 गुणांनी आपण थोडंसं हारलो. असू द्या, पुढील प्रवासासाठी तिला खूप खूप शुभेच्छा.
आणि पालकांना सांगू इच्छितो की तिच्यामध्ये जे गुण आहेत, खरोखर उत्कृष्ट कबड्डी खेळते. त्यामुळे पुढे जे तिचे गुण आपल्याला आत्मसात करायचे असतील तर ते आपण सगळ्यांनी प्रयत्न केले गेले पाहिजे. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शाहू महाराज, महिलांचे उद्धारकारी महात्मा ज्योतिबा फुले, संत कबीर, माता रमाई, माता जिजाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन. मित्रांनो, आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मी काय जास्त बोलणार नाही आहे, पण कसं माहिती आहे का, मला एवढा गर्व आहे मुख्याध्यापक मॅडम किंवा गरांडे सर, गरांडे सर एवढा गर्व आहे की या मुलांसाठी नाही की एवढी जी मेहनत आहे, खूप छान मेहनत आहे ती, आणि तुमच्या पाठीमागे ते आहेत सर, तुम्ही काही घाबरू नका. आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्हाला शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय महाराष्ट्र.
तर जवळजवळ म्हणजे आपल्या शाळेतला कार्यक्रम संपूर्ण प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम झेंडावंदनाने संपलेला आहे आणि शाळेमध्ये अगदी छानपैकी अशी शाळा रंगवलेली आहे, सजवलेली आहे आणि सोबत अगदी आपले गरांडे गुरुजी वगैरे अगदी मित्राप्रमाणेच कधी पण कुठलीही गोष्ट करत असतात. आणि मुलांचं काहीतरी मला वाटतं चालू आहे. काय सांगितलं गुरुजी? काय सांगितलं? बालचित्रकला म्हणून मुलांचा हा उपक्रम चालू आहे तिरंगे दिवशी. थांबा एक मिनिट. तर हे बघा, हे मुलांचं काय चालू आहे रे सांगा? बालचित्रकला ना? मग एक नंबर कोण काढणार?
सगळे.
हा, सगळ्यांचाच एक नंबर असला पाहिजे. हा, आणि अशी हुशार मुलं बघितलं ना, आमचं भाग्य कमी होतं त्यावेळी असं म्हणायला हरकत नाही. <laughs> त्यावेळी अशी जर सुविधा असती तर आज वेगळं असतं. <laughs> म्हणून तर मित्रांनो, बघतोय आपण की मुलांची ही आवड आणि शिक्षकांचा हा त्यांना परिपक्व बनवण्याचा जो हा सगळा अट्टास आहे, तो अट्टास आपल्याला त्यांच्या भाषणातून, सगळ्या कृतीतून दिसलेला आहे प्रॅक्टिकली. आणि म्हणूनच या मुलांना पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढील आयुष्यासाठी आणि पुढील अभ्यासासाठी आणि प्रवासासाठी सुद्धा. ठीक आहे, तर आजचा कार्यक्रम आपण इथंच थांबवणार आहोत आणि पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये नवीन भेटणार आहोत. गरांडे गुरुजींची थोडीशी म्हणजे धावपळ बघितली तर खूपच असते शाळेसाठी आणि मुख्याध्यापक वगैरे, आमच्या ग्रामसेवक, सरपंच वगैरे सगळ्या आज कार्यक्रमासाठी उपस्थित झाले. सगळ्यांना या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा आणि हा दिन चिरायू व्हावो व राष्ट्रीय सण आहे, त्यामुळे सगळ्यांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे. शाळा आहे, शाळेमध्ये उपस्थित राहावं हीच सगळ्यांना विनंती असेल. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.